12 महिने 12 कथा या मालेतली एक कथा ऐकूया. अश्विन विजयादशमी आधुनिक सीमोल्लंघन ही कथा आपण ऐकूया. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. अश्विन विजयादशमी आधुनिक सीमोल्लंघन. आंटी, झाली का तयारी? किती वाजता निघताय? बेस्टो. आणि हो, हॅपी सीमोल्लंघन. फोनवरचा सुनबाई दिव्याचा प्रेरणादायी उत्साही आवाज ऐकून वर्षाला भरून आलं आणि दुसऱ्या क्षणी उत्साह वाटून ती म्हणाली, thank you Divya, आणि तुझं हे हॅपी सीमोल्लंघन आवडलं बघ. मी खरोखरच आता सीमोल्लंघन करणार आहे. आजपर्यंत विचारही न केलेलं हे एक आधुनिक सीमोल्लंघन. विमानानं न्यूयॉर्कहून मुंबईच्या दिशेनं प्रस्थान केलं आणि वर्षाच्या मनात गेल्या वर्षीच्या दसऱ्याच्या आठवणी जाग्या झाल्या. आपल्या स्वतःमध्ये किती फरक झाला आहे या 365 दिवसात. गेल्या वर्षीच्या दसऱ्याला आपण मुंबईहून बोस्टनला जायला विमानात बसलो तेव्हा मनात किती चलबिचल होत होती. नाही म्हटलं तरी तब्बल 35 वर्षांनी एकटं घराबाहेर पडलो होतो, केवळ सुनेच्या पाठबळावर. वर्षानं लग्नानंतर घर, सासू सासरे, नवरा, मुलं, आले गेलेले पै पाहुणे यांना सांभाळण्यासाठी MBA finance ही पदवी बाजूला सारून जनरल मॅनेजर फायनान्स अशा हुद्द्याची मोठ्या पगाराची आपली नोकरी सोडून दिली होती. पगार, प्रतिष्ठा, पैसे तिला मनुष्यबळासमोर नगण्य वाटले होते. मात्र घरात कुणालाही हा तिचा मोठा त्याग फारसा जाणवला नव्हता किंवा त्याची फारशी दखलही घ्यावीशी वाटली नव्हती. अगदी तिच्याबरोबर MBA करून मार्केटिंग जनरल मॅनेजर असलेल्या तिच्या पतीलाही तिच्या नोकरी सोडून घरी बसण्यात काहीच वावगं वाटलेलं नव्हतं. संतोष आणि वर्षा MBAच्या पहिल्या दिवशी कॉलेजात एकमेकांना भेटले आणि भिन्न स्वभावाच्या आकर्षण तत्वाप्रमाणे हळूहळू एकमेकांकडे आकर्षित झाले. वर्षा शांत स्वभावाची तर संतोष बोलका होता. वर्षाला वाचनाची आवड आणि नाटक सिनेमांचं वेड होतं, तर संतोष विविध खेळात रस घेणारा. दोघंही कळत न कळत एकमेकांच्या प्रेमात पडली होती. वर्षाच्या घरी अभ्यास, शिक्षण, करिअर या बाबींना महत्त्व होतं, तर संतोषच्या दोन्ही बहिणी शिकून लग्न करून कर्नाटकातल्या गावात हाऊसवाईफ म्हणून सासरी एकत्र कुटुंबात घर, मुलं, आलेले गेलेले या सगळ्यांना सांभाळत होत्या.
वर्षातून एकदा सुट्टीला महिना 2 महिने मुंबईत आपल्या माहेरपणाला येऊन आराम करत असायच्या. संतोषकडून वर्षाला हळूहळू त्याच्या घरची बातमी कळायची. तेव्हा शिकून घरी बसलेल्या बायकांना काय वाटत असेल असे विचार तिच्या मनात यायचे. वर्षाची आई आणि घरातल्या इतर सगळ्या महिला नोकरी करून घराचा सांभाळ करणाऱ्या होत्या. नोकरी सोडून घर सांभाळत घरी बसणं हे त्यांच्या रक्तात नव्हतं. बाहेरचं जग बघून त्यांची मतंही वेगळी बनली होती. लग्नकार्यात एकत्र भेटल्यावर एकमेकींच्या नोकरी, पगाराचे स्केल, गुंतवणूक, स्वकमाईतून सोनं नाणं खरेदी वगैरे वगैरे अशा गप्पा होत असत. वर्षा हे बघत बघत मोठी झाली होती. हुशार आणि कष्टाळू होती आणि म्हणूनच MBAच्या तिसऱ्या सेमिस्टरमध्येच तिला डेप्युटी जनरल मॅनेजर फायनान्स म्हणून सुप्रसिद्ध वाहन कंपनीत नोकरी मिळाली. संतोषला तिच्यानंतर सुप्रसिद्ध औषध कंपनीत मार्केटिंग डेप्युटी मॅनेजरची नोकरी मिळाली आणि मग दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नाच्या वेळी वर्षाला सासरकडच्या मंडळींच्या तिच्या उच्चपदस्थ असण्यावरच्या प्रतिक्रिया खटकल्या होत्या. कमी शिकलेली सून असती तर लगेच नोकरी सोडून घरी बसली असती, पण हल्लीच्या मुली नवऱ्याच्या बरोबरीनं शिकतात, कमावतात आणि घराकडं दुर्लक्ष होतं, असं काही बाई सारखं तिच्या कानावर पडत होतं. पण तरीही वर्षा संतोषच्या भरवशावर कष्ट करून आपल्या नोकरीत वरच्या पदावर पोहोचली होती. अमितचा जन्म झाला आणि 4 महिन्यांच्या मॅटर्निटी सुट्टीच्या अखेरीला घरात कुरबुरी सुरू झाल्या. पण तरीही वर्षानं त्यांच्याकडे दुर्लक्ष करून घरात सासू सासरे असताना सुद्धा त्यांना त्रास नको म्हणून स्वतःच्या कंपनीतल्या पाळणाघरात अमितला ठेवण्याची सोय केली. या पाळणाघरातून अमित नंतर कंपनीच्या वशिल्यानं सुप्रसिद्ध शाळेत शिशुवर्गात दाखल झाला. तोच तिला पुन्हा दिवस गेले आणि अजयचा जन्म झाला. मग मात्र संतोष देखील घरच्यांच्या बरोबरीनं वर्षाला नोकरी सोडून घरी बसण्याचा सल्ला देऊ लागला. वर्षाला हे सगळं नवीन होतं, कारण तिच्या आईनं तिला आणि तिच्या भावाला पाळणाघरात ठेवूनच नोकरी केली होती आणि घरी आल्यावर त्यांना स्वयंपाक करता करता शिकवलं होतं. स्वयंपाकघराच्या तांबड्या जमिनीनं पाढ्यांपासून ते पायथागोरसपर्यंतचा प्रवास बघितला होता. प्रसंगी स्पेलिंग चुकलं किंवा सणावळी चुकल्या तर पोळी लाटताना ऐकत असलेल्या आईच्या हातातल्या लाटण्याचा मार खात मोठी झालेली ती पिढी होती. स्त्रीनं शिक्षण घेतलं की घराबाहेर पडून आर्थिक स्वायत्तता आणि समाजात स्वतंत्र ओळख मिळवणं हे बाळकडू मध्यमवर्गीय महाराष्ट्रीयन उच्च सुशिक्षित कुटुंबियांना आपसुकच मिळत होतं.
अशा वातावरणात मोठी झालेली वर्षा स्वतःच्या तसंच तिच्या आईवडिलांच्या मनाविरुद्ध सासरच्या मंडळींच्या आग्रहाला बळी पडून नोकरी सोडून घरी बसली आणि घर, मुलं बाळं, आले गेलेले पै पाहुणे, नंदांची माहेरपणं, घरचे सणवार करता करता संतोषच्या प्रमोशनमध्ये ती आनंद मानू लागली. अधनमधनं बरोबर शिकलेल्या मित्रमैत्रिणी त्यांच्या IIMच्या माजी विद्यार्थी भेट समारंभात भेटत असत. संतोषसारखे सगळेच आता उच्चपदस्थ झाले होते. सुरुवातीला अशा समारंभात भेटीगाठीत वर्षा मन मारून खोटं खोटं हसत हजेरी लावत असायची, पण नंतर तिनं काहीतरी सबब सांगून तेही बंद केलं. काळ पुढं पळत होता. दोन्ही मुलं वर्षाच्या देखरेखीखाली मोठी झाली, उच्चशिक्षित झाली आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांमध्ये नोकरीला सुद्धा लागली. वर्षाचे सासू सासरे म्हणजे संतोषचे आईवडील सून करत असलेल्या शुश्रूषेनं प्रसन्न होते. ते तिच्या हातूनच शेवटचा पाण्याचा घोट घेत जग सोडून गेले होते. 21व्या शतकातल्या संगणक, कृत्रिम प्रज्ञा आणि आधुनिक समाजाच्या बदलत्या विचारसरणीप्रमाणे नातेवाईक, आप्तस्वकीय आता केवळ मोबाईल स्थित होते. संतोष आणि इतर MBAच्या मित्रमैत्रिणींची निवृत्तीकडे वाटचाल सुरू होती. दोन्ही मुलं आंतरराष्ट्रीय कंपनीतून नोकरीनिमित्तानं परदेशी स्थित झाली. संतोषनं निवृत्तीनंतर आपल्या दोन वर्गमित्रांबरोबर कन्सल्टन्सी सुरू केली होती. वर्षाला आता रोजचं वाचन, आवड म्हणून केलेलं लिखाण करता करता काहीतरी वेगळं करावंसं वाटत होतं, पण नक्की काय करावं हे कळत नव्हतं. ती समाजातल्या वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांना भेट देत चाचपून बघत होती, पण इतकी वर्ष घरी बसल्यामुळं तिची निर्णय क्षमता कमी झाली होती आणि अचानक तिच्या आयुष्यात दिव्यानं प्रवेश केला. अमितबरोबर परदेशी PhD आणि नंतरचं पोस्ट डॉक्टरेट शिकून भारतात परतलेली दिव्या सून म्हणून वर्षाच्या जीवनात आली. तेलुगू भाषिक, मोठ्या आधुनिक विचारांचं कुटुंब होतं तिचं. तिची आई एका सुप्रसिद्ध महाविद्यालयाची प्राचार्य होती, तर वडील मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपनीत भारताचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर होते. दिव्या आणि तिचे कुटुंबीय स्वतंत्र विचारांचे आणि वाचन, कला, क्रीडा, संगीत यांना महत्त्व देणारे होते. दिव्यानं लग्नाआधीच अमितला भारतात बदली घ्यायला प्रवृत्त केलं आणि ती दोघं बंगळूरला स्थायिक झाली. दिव्या साधी, सुसंस्कृत, हुशार, कर्तव्यदक्ष, तडफदार आणि पर्यावरण सुरक्षेला महत्त्व देणारी होती. पर्यावरणशास्त्र या विषयात PhD करून ती आता बंगळूरला एका सुप्रसिद्ध महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून कार्यरत होती.
स्त्री पुरुष समानतेची पुरस्कर्ती होती आणि भारतातल्या बांधकाम करणाऱ्या मजूर स्त्रियांच्या आर्थिक तसंच बाळंतपणानंतरच्या सोयींसाठी ती झटत होती. वर्षाला आपली सून दिव्या तिचे विचार पटत होते. तिच्याशी बोलताना तिला आपलं तरुणपण आठवायचं. किती स्वतंत्र विचार होते आपले तेव्हा. आपण परिस्थितीपुढं झुकून माघार घेतली हे शल्य तिला आता जाणवू लागलं होतं. संतोषनं का नाही नोकरी सोडली? मी त्याच्याहून जास्त हुशार आणि कंपनीतली फास्ट ट्रॅक अधिकारी होते. नोकरी सोडून घरी बसणार हे कळताच कंपनीतल्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी तसं न करण्याबद्दल तिला सल्लाही दिला होता. फार तर मोठी सुट्टी घेऊन घरी बस आणि जमेल तसं येत जा असंही सांगितलं होतं. केवळ सासरी कुणीही पाठिंबा न दिल्यामुळं आज ती उच्चशिक्षित असूनसुद्धा गृहिणी म्हणून अदृश्य स्त्री होती. वर्षा आता संतोषची पत्नी आणि शाळा कॉलेजात बेस्ट स्टुडंट असलेल्या अमित अजयची आई होती. दिव्यानं अमितला बदलवलेलं स्पष्ट दिसत होतं. तो तिच्या बरोबरीनं घरकाम करत होता. स्त्री पुरुष समानतेची झलक त्यांच्या संसारात स्पष्टपणे जाणवत होती. आपल्या संसारातली विषमता आता वर्षाला टोचू लागली. संतोषची घरची कोणतीही जबाबदारी अंगावर न घेण्याची वृत्ती वर्षाला मानसिक त्रास देऊ लागली. दिव्या अमितकडे राहायला गेलं की वर्षा खुश असायची. ती दिव्याबरोबर वाचलेल्या पुस्तकांवर किंवा एकटीनं बाहेर जाऊन बघितलेल्या साहित्य कला प्रदर्शनांवर चर्चा करत असायची. आंटी, तुम्ही घरी का बसलात? विरोध का नाही केलात? तुमच्या अशा सहनशील वृत्तीमुळं हा पुरुषप्रधान समाज आणखीनच आक्रमक झालाय. पण आता आमची पिढी हे चालू देणार नाही. हा, लग्न न करता राहतील पण समानतेच्या विचारांना मुरड घालणार नाही. दिव्या, अमित आणि त्यांच्या मित्रमंडळीचे हे आधुनिक विचार वर्षाला पटत होते. बदलता मध्यमवर्ग दिसत होता. वर्षाच्या बरोबरीच्या आजूबाजूच्या पिढीतल्या महिलांना हे आधुनिक विचार जड जात होते. चूल आणि मूल ही नवरा बायकोची एकत्र जबाबदारी असते. त्यात माहेरच्यांनी तसंच सासरच्यांनी मध्ये न पडता तटस्थपणे पाहिलं तर या तरुण दाम्पत्याच्या सुखी संसाराला मदत होईल असं वर्षाला वाटत असायचं. ती मनानं न कळत आधुनिक विचारांची पुरस्कर्ती होत होती. असं बरंच काही बदलत गेलं आणि मग एक दिवस वर्षाला का कोणास ठाऊक बाजारात नवीन आलेला आयफोन प्रो 14 घ्यावासा वाटला. तिनं दिव्या अमितला तसं जेवताना सांगितलं सुद्धा. तोच संतोषनं, आयफोन प्रो 14 का गं? तुझ्या सॅमसंगला काय धाड भरली आहे? मागच्या वर्षी माझा चांगला चालू फोन तुला दिला मी. फोटो चांगले येत आहेत, मेसेजेस, ईमेल सगळे व्यवस्थित आहे. आता हे काय नवीन? संतोष, माझी इच्छा मी व्यक्त केली, यात काय चुकलं?
नेहमी शांत असणारी वर्षा वैतागून म्हणाली. तोच संतोषनं चिडून, तुला कल्पना आहे का की त्या आयफोन प्रो 14ची किंमत किती आहे ते? हां, लाखावर आहे. एकावर किती शून्य असतात ते माहिती आहे ना? असं नको ते विधान केलं. आणि वर्षानं तिची अंतःकरणातली 35 वर्षांची खदखद काहीशा विलंबानं का होईना बाहेर काढली. मी फायनान्सची IIMची सुवर्णपदक विजेती आहे, कळलं? नोकरी सोडली तेव्हा लाखावर पगार होता माझा. मला कल्पना आहे लाखात किती शून्य असतात त्याची. उगीचच तुमच्या घरच्यांचं ऐकलं आणि घरात बसले. मी 35 वर्ष घरी इस्त्री केली आहे, तेच लाखभर किमतीचं असेल. मुलांच्या शिकवण्यांवर खर्च न करता त्यांना 12वीपर्यंत शिकवत गेले, तो खर्च तर अजून कितीतरी जास्त झाला असता. आता मी सगळे हिशोब करणार नाही, पण तुझ्या नाकावर टिच्चून आपल्या कार्डावर हा आयफोन प्रो 14 नक्की घेणारच. वापरणार नाही, कारण तुझ्या मते माझी लायकी नाही, पण मी विकत घेणारच. वर्षा एवढं बोलली आणि तिला बरं वाटलं. वर्षाच्या नवीन अवताराकडे दिव्या आणि अमित विस्मयानं पाहत राहिले. काही न बोलता जेवणं झाली. दुसऱ्या दिवशी दिव्याबरोबर जाऊन वर्षानं आयफोन 14 प्रो विकत घेतला आणि न उघडता तसाच ठेवला. दिव्याला आता खरी वर्षा दिसत होती. तिनं वर्षाला आपल्या खोलीत बोलावून संगणकावर अमेरिकेतल्या जागतिक कीर्तीच्या बिझनेस स्कूलमध्ये NGO मॅनेजमेंटचं शिक्षण देणारा फॉर्म आणि प्रवेशाची माहिती दाखवली. आंटी, काही विचार करू नका, ॲडमिशन घ्या. एक वर्षाचा प्रश्न आहे. तुमची IIMची पदवी या प्रवेशासाठी उपयोगी ठरेल. करा ॲप्लाय. अंकलना सांगू नका, मी अमितला सांगितलेलं नाही. हे फक्त आपल्या दोघींचं गुपित आहे. प्रवेश मिळाला की सांगू आपण सगळ्यांना. तुम्ही घरापासून दूर जाणं महत्त्वाचं आहे. तुमची किंमत इतरांना कळू दे जरा. वर्षानं दिव्याच्या पाठीवर मायेनं हात फिरवला आणि तिच्याच मदतीनं प्रवेश अर्ज भरला. तिची आधीची IIMची गुणवत्ता आणि 35 वर्षाच्या घरच्या गृहिणी पदावरच्या फॅमिली मॅनेजमेंटच्या अनुभवावर तिला प्रवेशही मिळाला. संतोष आणि अजयला धक्काच बसला. लंडनला असलेल्या अजयनं बाबांचं कसं होणार असं म्हणत विरोध दाखवला. संतोषनं तर अभिनंदन न करता या वयात 60नंतर आपण हिंडू फिरू तर हे काय नवीन खूळ तुझं, आणि हा खर्च कोण करणार असा मोडता घालायचा प्रयत्न केला. पण वर्षानं त्याच्याकडं दुर्लक्ष करत शिष्यवृत्ती आणि अमेरिकेतल्या घरखर्चासाठी मिळालेली टीचिंग ॲसिस्टंटशिपची मेल त्याला फॉरवर्ड केली.
दिव्याच्या प्रोत्साहनामुळं तयारी करून घरच्या स्वयंपाकाच्या कामासाठी मदतनीस ठेवून 60 वर्षाची वर्षा गेल्या दसऱ्याला भारतातल्या घराचं सीमोल्लंघन करून बोस्टनला NGO management शिकायला गेली. तिच्या वर्गात तरुण तसंच तिच्यासारखे साठी ओलांडलेलेही बरेच जण होते. वर्गातल्या आंतरराष्ट्रीय मित्रमैत्रिणींना तिच्या अतिउच्च शिक्षित असूनही 35 वर्षे गृहिणी म्हणून काम केल्याचं आश्चर्य वाटत होतं. तिच्या जिज्ञासू आणि अभ्यासू वृत्तीचं कौतुक वाटत होतं. IIMच्या समूहामध्ये तिचं सगळ्यांना कौतुक वाटलं होतं, पण संतोषनं मात्र तसं दाखवलं नव्हतं. मधूनमधून संतोषचे फोन यायचे. सुरुवातीला घरात ती नसल्यामुळं कशा अडचणी झाल्यात वगैरे वगैरे असं बोलणं असायचं. वर्षा शांतपणे त्याच्यावर मार्ग सुचवत असायची. नंतर हळूहळू संतोषच्या बोलण्यात फरक जाणवू लागला. तो तिच्या अभ्यासक्रमाची, टीचिंग ॲसिस्टंटशिपची चौकशी करू लागला. बरोबरीनं थंडीची काळजी घे वगैरेही सांगू लागला. वर्षा आपला अभ्यास, असाइनमेंट्स आणि प्राध्यापकांना शिकवण्यात लागेल ती मदत करण्यात गुंतली होती. तिला आपले IIMचे दिवस आठवत असत. त्या काळाच्या तुलनेत आता तंत्रज्ञानात बदल होऊन संगणक आणि कृत्रिम प्रज्ञा उपलब्ध होते. माहिती सहजपणे मिळत होती. सेवाभावी संस्थांचं व्यवस्थापन हा अभ्यासाचा आणि संशोधनाचा विषय झाला होता. युद्धामुळं विस्थापित झालेली मुलं, माणसं, तसंच जगातले अपंग, गरीब, वयोवृद्ध, निर्वासित, एकाकी माता, आजारपणाशी झुंजणारे असे कित्येक कोटी लोक सेवाभावी संस्थांच्या आधारानं जगत असतात. त्यांचं व्यवस्थापन योग्य होण्यासाठी आर्थिक, सामाजिक तसंच मानसिक पाठबळाचीही गरज असते. विविध वैद्यकीय तसंच या कार्याशी संलग्न संसाधनांचीही मदत लागते. या सगळ्यांचं नियोजन आणि व्यवस्थापन करणं हे नुसतं सोशल वर्क करण्याहून अधिक कठीण असतं, हे वर्षाला शिकायला मिळत गेलं. एक वर्ष पटकन संपलं. वर्षा आता अत्युच्च पदवीधर झाली होती. संतोष, दिव्या, अमित आणि अजय तिच्या डिसेंबरमध्ये होऊ घातलेल्या पदवीदान समारंभात सामील होणार होते. तिनं कुणालाही त्याआधी बोस्टनला भेटायला यायला परवानगी दिली नव्हती. आयुष्यातलं हे एक वर्ष तिला स्वतंत्रपणे जगायचं होतं. अभ्यासक्रमाचा भाग म्हणून तिनं साईट सेवर इंटरनॅशनल या दृष्टीबाधितांसाठी काम करणाऱ्या आंतरराष्ट्रीय संस्थेतर्फे भारतातल्या काही राज्यातल्या ग्रामीण भागात जाऊन काम करायचं ठरवलं होतं. तिनं दिव्या, अमित आणि अजयला विश्वासात घेऊन आधी दसऱ्याला मुंबईत घरी जाऊन मग झारखंडला जाणार आहे हे कळवलं होतं.
आज एक वर्षानंतर पुन्हा दसऱ्याचं सीमोल्लंघन करून बदललेल्या तडफदार वर्षानं घराची बेल वाजवली. घराला दसऱ्याचं तोरण, रांगोळी असं सजवलं होतं. दिव्या, अमित आणि अजयनं दार उघडलं आणि सरप्राईज, सरप्राईज अंकल, सरप्राईज असं म्हणत दिव्यानं संतोषला हाक मारली. एका वर्षानं अचानक दारात आलेल्या वर्षाला बघून संतोष आश्चर्यचकित झाला. त्याला राहवलं नाही आणि तो अचानक रडायला लागला. अमित आणि अजयनं आपल्या आईचं औक्षण केलं. दिव्यानं पायावर पाणी घालून तिचं घरात स्वागत केलं आणि म्हणाले, welcome aunty, आज तुम्ही खरोखरच सीमोल्लंघन केलंय. साठीनंतर परदेशी शिकून विजयी होऊन परत आपल्या घरी आलात. आता पुढची अनेक वर्ष समाजासाठी असतील, तेव्हा तुमचं सर्वतोपरी सीमोल्लंघन झालंय. अश्रुनयनांनी वर्षा काही बोलणार तोच अमित आणि अजय एकदम म्हणाले, आधुनिक सीमोल्लंघन. रसिको, 12 महिने 12 कथा या मालेतली अश्विन महिन्यावर आधारित कथा आत्ताच आपण ऐकलीत. अश्विन विजयादशमी आधुनिक सीमोल्लंघन. लेखिका सुधा हुजूरबाजार तुंबे. त्यांचा मोबाईल नंबर 9820900728. अभिवाचन दत्ता सरदेशमुख, 8329730186.